नमस्कार, AB मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं सांगोला नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. मी सांगोल्याच्या या शहराच्या मला वाटतं इकडं पाठीमागं मंडई आहे, इथल्या लोकांचं काय कौल आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण ग्रामीण भागामध्ये सातत्याने फिरतोय, त्या पद्धतीनं शहरात देखील लोकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठला इथलंच आहे का?
हो, इथलंच आहे.
काय नाव?
पाटील, अक्षय पाटील. हां.
पाटील साहेब, कसं दोन पाटील आहेत, एक देशमुख आहेत.
हो, काम विकासाच्या बाबतीत बघायला गेलं तर बापूंचं काम चांगलं आहे.
बर.
आणि जर तालुक्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर विकासाच्या बाबतीत माणसं देतील मतं असं वाटतंय. ज्याही नागरिकांनी मतं द्यायची आहेत त्यांनी विकासाचं काम बघून मतदान केलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
कोण येईल निवडून?
ते बघू आता जनतेचं कौल आता कोणाकडे जातोय. तिघंजण पण उमेदवार आहेत, तिघं पण स्ट्रॉंग आहेत.
बर बर.
शेवटी विकासाच्या मुद्द्यावर माणसं कोणाकडे जाते ते आपण तर काही सांगू शकत नाही.
होय, ह्यांना सांगू शकत नाही.
हां.
तुम्ही काय सांगू शकता? नाव सांगा, राहू द्या सांगायचं.
बोकरे, गणेश बोकरे.
भोकरे साहेब, गाव काय करता?
हे सांगोलाच.
राहू द्या राजकारणात, काय करता सांगा.
श्रीराममध्ये, श्रीराम ऑफिसमध्ये.
फायनान्समध्ये आहे काय?
हां.
बरोबर आहे का? पगार पाणी व्यवस्थित आहे का?
होय, चांगला आहे, चांगला आहे. कंपनी चांगली आहे, एक नंबर आहे.
बरं, आता काय खरेदी करा आलाय?
हां, खरं.
कसा आहे बाजार भाव, कसा आहे?
काय बरं आहे, एवढं लय महाग बी नाही, काय नाही, नाही बरं आहे.
वाढले तर बरं आहे तर.
हां.
बरोबर. काय सांगू, वार व्हायला लागलं इकडं तिकडं सगळं.
भाव आता लय.
हा होय. नमस्कार. नाव होय, असू द्या इकडे बोला. मंडई आहे इथं. नमस्कार, नाव?
नमस्कार, बोला. अफजल बाबलाल बागवान.
कधीपासून बसता इथं?
झाले 15-16 वर्ष झालं.
16 वर्ष.
हम्म.
काय निवडणुका वार व्हायला लागल्या, आम्ही कौल घेतोय जनतेचा, कुणाकडे व्हायला वार?
हां. का तसं सांगता येत नाही, ती लढत होणार तिघाची बी.
दुहेरी लढत तरी बी जरा कल काय जड फड काय समान आहे काय?
हां. काय नाही, काय नाही, तसं समान आहे.
काटे की टक्कर आहे काय? होय, राहू द्या, नाव सांगा तुमचं.
इरफान बागवान.
भगवान साहेब, कसं आहे? काय महाग आहे काय स्वस्त आहे?
महाग वांगी महाग आहे ते 120 रुपये किलो.
वांगी महाग आहे. कोणी केली वांगी महाग?
गुन्हे किती आम्ही कशा करतो, पाणी नसल्यामुळे माल आला नाही.
पाणी नाही का हो?
हा.
आणलं नाही पाणी कुणी इकडं?
पाणी आणते येते की या इकडे आमच्या भावाकडे, या इकडे आम्हाला नाही जमत.
तुमचं सांगा की कसं होईल शहरात?
भावाकडे आहे बोल.
होय
भावाला बोल.
सगळं अहो भाऊ भावाकडे ढकलू नका सगळं, कोणीतरी निर्णय घ्या.
बोला.
तिकडे जाऊ तिकडं.
निर्णय घेतला पाहिजे. होय, कसं होईल?
बोला. हा,
तिहेरी लढत आहे.
तेर लढत मध्ये दीपक आबा विजयी होते ते 100%.
दीपक आबा का हो? दीपक आबा का?
दीपक आबाला मतदान यावेळेस दिला पाहिजे चान्स एकदा.
एकदा या आमदारकी चान्स कसा द्यायचा?
हा, आमदारकी दिला पाहिजे, दोघांनी सपोर्ट केला पाहिजे आता आबाला.
का बरं?
का बरं म्हणजे आबाने एवढ्या वर्षी सहकार्य केले यांना दोघांना पण, त्यामुळे दिला पाहिजे सहकार्य.
बर, या दोघांना चान्स दिल्यामुळे
हा, आमच्या तर मते दिला पाहिजे.
पण काय नाही दिलं नाही कुणी, आता उभाच राहिली दोघं पण.
आता दिलं नाही तर बघू काय होतंय.
कसं करायचं मग?
चान्स तर दादा आहे दीपक आबाचं, आमचं तर मतदान दीपक आबाला आहे.
बर,
हो, केला देऊ घ्या.
तुमचं मतदान होय.
मला काय कळत नाही बाबा त्यात, मला मला कळतच नाही काय.
काय नाव तर सांगा. ना केळ कशी आहे ती?
केळं 50 रुपये.
किती वर्ष झालं बसताय?
10-20 वर्ष झाले की.
20 वर्ष झालं. कशी आहेत केळ?
केळं येते आता 8 रुपये 7 रुपये किलो.
किलो परवडतं का?
परवडतंय की.
परवडतंय. आता ही काय लाडकी बहीण योजना आली, बाजारात तेजी म्हणते ती, काय फरक पडलाय का लाडक्या बहीण योजना इकडे?
काय 1,500 रुपये येतात म्हण, काय ते त्याचा फरक पडलाय काय तर.
किती पडलाय?
काय इतकं कळत नाही काय.
नाही. कसं करायचं ही सांगोला सारखा गाजत
सांगोल्याचा आबा येईल, आबाचा हे होईल की.
आवाज हे होईल का?
दीपक आबा हाय कामं करताय काय तर.
दीपक आबा काम करते काय? काय केले काम?
हा. काय येतं तिकडे तिकडे इकडे काय तर असतेच की.
म्हणजे शहाजी बापू आहेत, देशमुख साहेब आहेत, ह्यांचं काय मग?
होय, ह्यांचं बी आहे. कुणाला तर मतदान टाकायचं, जे करायचं कुणाला तर.
कोणाला तर टाकायचं.
हा.
तिकडे पाठीमागे तिकडे आवाज लय, तिकडे लय आवाज आहे.
असं तुमचं नाव तर सांगा मावशी.
माझं नाव लता साधू फडतरे.
कडतरे. कसं आहे भेंडी काय?
भेंडी 20ला पाव आहे सर.
20ला पाव आहे. हाय का बाजारात तेजी आहे का?
बाजारात ती जी आहेच की.
आहे का?
होय.
आणि या निवडणुकीत
निवडली की बी आहे, चांगली आहे.
कोणाची आहे तेजी?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण शहाजी बापू पाटील.
शहाजी बापू पाटील.
का हो?
कारण बापूने आपल्याला इथं बसवत जा, जिथं आम्हाला उठवत होते, जिथं बापूने आम्हाला इथं सहारा दिला, आणायला लावलं, त्याच्यामुळे बापूच निवडून येणार.
बर
हे प्रचारच चांगला जोरात चालू आहे बापूंचा.
बर. किती वर्ष झालं बसताय?
आनंद काय इथं 22 वर्ष झाले.
हा, 22 वर्ष. 100 रुपया दिया. 100 रुपये दिया. तिकडं अजून आहेत. सगळ्यांनी तुमचं नाव सांगितले बा, तुमच्याकडे काहीतरी आहे, जादू आहे तुमच्याकडे. नाव सांगा.
आमच्याकडे काय नाही. इर्शाद बागवान.
बागवान साहेब. काय सगळी बोला म्हणा लागले, बोला की.
काय बोलायचं?
किती वर्ष झालं बसताय?
आम्ही आता 3-4 वर्ष झालं बसला.
का हो एवढं नाराज काय?
आम्ही दुसरा व्यापार करतो, आता हे करायला लागलो.
कसला करत होता?
डाळिंबाच व्यापार होता आमचा आधी.
काय झालं मग डाळिंब
ती जरा बंद केला, आता हे चालू केला जरा. वडाताण लय व्हायला लागली त्यात जरा.
वडाताण व्हायला लागली.
हां,
मग काय ही परवडतंय का डाळिंब परवडतंय?
हीच परवडते म्हणा आपलं रोजचं बसून 4-5 आपलं.
बर, कुणामुळे डाळिंबाचा राडा झाला वाटतं तुम्हाला?
डाळिंबाचा राडा कोणामुळे झाला नाही, वरच मार्केट होतो.
फळबागांचा, पिकांचा वर कसं आहे 24ला इकडे कोण आहे आमदार बिमदार काय तुम्हीच ठरवणार आहे बा शहरात आता.
हां, काय तिन्हीतलं एक कोणतर, तिन्हीतलं कोणतरी एक जण होणारच आहे.
हा, तिघातलं एक जणच होणार की.
तिघातलं कोणी बी एक जण होणार आहे. हा, होणार तर फिक्स आहे. होय हो.
कोण होईल वाटतंय?
तिघातलं एक जण कोणतरी होणारच आहे.
होय, तुम्हाला विचारायला लागेल, कोण
कोणाला तर
काय कुठं तसं काय सांगता येत नाही कोण आमदार होईल आणि कोण.
होईल तिघातलं एक जण आमदार? सांगता येत नाही, लय अवघड आहे का नाही
हा, आता आमच्या पंढरपूरला चौघं झाले, ते काय करणार?
तिघात? पंढरपुरात बरोबर, पंढरपुरातलं सांगा, पंढरपुरात कसं होईल चौघात?
काय सांगता येत नाही. आता यांच्यात दोघात जर एके झाले तर मग पंजाब तिकीट बसत नाही, एके झाले तर मग गावतात हे
कोणाची येते तिकडं? पंजाबी आहे, तुतारी बी आहे पंढरपुरात.
तुतारी बी आहे, पंजाबी काय नाही, असंच आहे.
असंच आहे.
हम्म.
नमस्कार. का हो? आजी नमस्कार. किती वर्ष झालं बसता इथं?
हे बाबा, मी शेतकरी ना आता आले गट.
आता आले. बरं बरं बरं. कसं आहे मग गवार कसं आहे?
गवार 30ला पाव.
आमदार माहित आहे का तुम्हाला इथलं कोण आहे? तालुक्याचा आमदार कोण आहे माहित आहे का? इलेक्शन आलंय माहित आहे का तुम्हाला? कोण होईल आमदार वाटतंय तुम्हाला?
म्हणतो हा, आम्हाला शेतकऱ्याला काय कळायचं आहे.
अहो शेतकरी ठरवत असतो. हा, आजी जरा माहिती दिसते, आजींसंग बोलू थोडं.
काय पाहिजे?
नमस्कार आजी, किती वर्ष झालं बसता इथं?
हा, नमस्कार. येऊन झाली 5-7 वर्ष.
5-7 वर्ष झाली का?
होय खरं.
काय नाही, इलेक्शन लागलं होतं म्हणून म्हणलं काय विकास कामं तुमची झालीत का, काय करायची बाकी आहेत का विचारावं तुम्हाला.
हा हा. काय आता कोण करायला लागले काम? आम्हाला कष्ट करून खाल्ल्याच्या काय.
का हो, आहेत की इथं आमदार आहेत, तीन तीन उमेदवार उभा आहेत.
हो, होय. हाय गे उमेदवार हाय ते.
काय कसं करायचं 24ला कोणाला करायचं आमदार?
काय कर कोणाला आता सगळ्या पहिलं करतोय तसंच की.
कसं पहिलं कसं होतं शहाजी बापू?
काय नाही, आमच्या पोराला माहित आहे.
हा
आमच्या पोराला आता पोराकडे असतंय सगळं, सर आहे ते.
बर, पोरग म्हणाल तसं ठरवायचं.
हो, त्यांच्याकडे असतं. हा हा, पोराच्या मनात.
काय म्हणते पोरग?
आता काय म्हणतोय तर काय माहिती, अजून कुठे विचार केलाय.
बर बर बर, अजून विचार केला नाही. होय, तुम्ही केलाय का विचार काय
कशाचा विचार?
निवडणुकीचा?
निवडणुकीचा काय विचार करायचा आता?
का हो, झालाय का विचार?
झालाय की.
काय झालं?
बापू दुसरं कोणता हो?
शहाजी बापू.
शहाजी बापू.
का हो शहाजी बापू?
रॉयल माणूस आहे शहाजी बापू.
रॉयल माणूस आहे.
एक नंबर माणूस. आणि पहिल्या का मग केली नाही केली तर बापूच, नाही केली तरी बापू.
कामं सांगा की बापूंची कामं केली नाही केली, बापूंवर प्रेम आहे पहिल्यापासून,
प्रेम आहे आपलं पहिल्यापासूनच.
बापूंवर पहिल्यापासून प्रेम आहे. बघूया अजून मंडई आहे.
काय तरुण आहेत. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
बाळासाहेब तंडे.
कधीपासून करता व्यापार?
2 वर्ष झाली.
2 वर्ष. शिक्षण काय झालं?
12वी ते BA first इयरला.
BA first year. बरोबर. तर काय शिकलेल्या पोरांनी कोणाला द्यायला पाहिजे कौल? कोणा मागे उभं राहायला पाहिजे वाटतं तुम्हाला?
जो माणूस विकास करेल त्याच्या मागे उभा राहायला पाहिजे.
कोण करेल विकास?
तसं काय सांगता येईना, आता निवडून दिल्याशिवाय ज्याची वर सत्ता आहे तोच विकास करू शकतो माणूस.
मग दिलंय तुम्ही बापूला निवडून, बापूला निवडून दिलंय तुम्ही.
त्यावेळेस माझं मतदान नव्हतं ना, आता आले मतदान.
पहिल्यांदाच करायला लागलाय.
हा.
कोणाला द्यायचं पहिलं मग? लय महत्वाचं असते वाटतं पहिलं मग. तरी बी जरा तिरंगीत कोणाची बाजू जड वाटते?
तसं काय सांगू शकत नाही, घराणेशाहीला आपला विरोधच आहे.
घराणीशाहीला विरोध नाही. बर, मग दोन पर्याय आहेत की तुम्हाला, बापू आहेत, आबा आहेत.
हो ना. बापू आबा डबल आहे, तर ही सगळी डबल डबलच आहे ते.
मग घराणीशाही मग कोणाला करायचं? अपक्ष?
अपक्ष.
अपक्ष. होय आजी, ह्यांना काय कळना म्हणजे कोणाला करायचं पहिलं मतदान? तुम्ही लई निवडणुका बघितल्या त्या असल्या, बघितलं काय नाही? कोणाला करायचं आता आमदार?
आमदार करायचं वे
हा,
शिटीवाल्याला.
शिट्टीवाल्याला का हो?
हा,
शिट्टीवाल्याला का
आम्ही पहिल्यापासून शिटीवाल्यालाच आहे. तू रागाला का जाण्याच?
नाही? मी कशाला रागाला जाऊ?
आमच्या <laughs> चार पाच डोळे आम्ही तकडच आहे. लबाड काय बोलायचं नाही.
बर, शिट्टीवाल्याच.
हा हा, आणि पहिल्यापासून आम्ही तकडं. आमच्या सासऱ्याच्या 2-3 डोळ्या गेल्या, आमच्या गेल्या, आम्ही चार पाच डोळ्यापासून तकडच आहे. तुला लबाड काय बोलायचं काय काम नाही.
बर बर
हा मग खरं बोलायचं.
बर बर. होय, तुम्ही कोणासोबत आहे पहिल्यापासून?
आम्ही गणपतराव ना.
गणपतराव, जुनं पुराणं सगळं. आता काय तिरंगी व्हायला लागले
ती तिरंगी हो चौरंगी होत, आम्ही त्यालाच देणार.
का हो? कशासाठी काय?
कशासाठी पहिल्यापासून नाही, अहो, बदललं तरी बदललं, पण आपला पण द्यायची ते द्यायची.
गेल्या वेळेस बदलली तुम्ही? आपल्या आपण त्यांचं काय गाव आहे ना.
हा.
होय सर, कसं आहे तुमच्याकडे? नाव तर सांगा.
नका.
राहू दे, राजकारणात बोलू नका, नाव सांगा मला.
नकाच पण.
ह्या बाजार ह्याच्याबद्दल, दरांबद्दल सांगा की.
सर ऐकून घ्या, राजकारण ह्या धंद्यात काढल्यामुळे लय मोठी मोठा अडचण येते.
बरं असू द्या. हो या इकडे तुम्ही, गीतू त्यांची, तुमचं नाव तर सांगा. लय बोलू नका तुम्ही, राजकारणात बोलूच नका.
मला काय
मला एवढं सांगा, ही आता मध्ये चर्चा चालू आहे की लाडक्या बहिणीला 1,500 रुपये दिलं म्हणून तेलाचा दर वाढले. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही दुकानदार आहे, म्हणजे तुम्हाला कळत असेल कधी दर वाढतात, कधी कमी जादा होतात, त्याचा काय परिणाम झाला असं तुम्हाला वाटतंय का हो?
वाढलेच असेल. काय रे, असं काय नाही. नाही, वाढ कमी जास्त मार्केटमध्ये कमी जास्त होतच राहते.
नाही, म्हणजे ही दर वाढ होतच राहत. बर, कसं काय, कुठलं सरकार बरं वाटतंय दराच्या बाबतीत तुम्हाला?
हां. आता आपल्याला काय एवढं काय सांगू शकत नाही.
बरं, तर आता ही तिरंगी लागलेली जोरात चालू आहे, कोण होईल जड तुम्हाला वाटतं जरा या तिघात?
बघू आता काय होईल ते. आबाज जरा वर्चस्व झालं.
आबा, दीपक आबा का हो?
हा.
शाहबापूंनी 3-3 हजार कोटी, लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, पाणी आणले.
केलंय बरोबर. बरोबर आहे, पण आपण काय सांगू शकत नाही आता सध्या तर.
सध्या तरी
सांगू शकत.
आहे की जुनी माणसं आहेत. नमस्कार,
नमस्कार, बोला.
काय सांगोल्याचं इलेक्शन लागले, जनतेचा कौल म्हणलं थोडं लक्षात घ्यावं, बातम्या वगैरे बघत असाल, कसं होईल यंदा?
माहिती आहे. होय. होय, चालू आहे.
तिरंगी आहे
तिरंगी लढत कोणाला येईल ते येईल, ज्याचं येईल त्याचं नशीब म्हणायचं.
तरी जड कोणाला वाटतंय तुम्हाला? जरा जाणताय तुम्ही, असल्या लई निवडणुका बघितल्यात तुम्ही,
कोण का असना, जड जड कोण का असना, आपल्याला ज्याला जे वाटेल त्याला द्यायचं नाही का? कोण आलं समाधान त्यातच.
समाधान त्यात.
हां,
होय, येऊ का आत?
काही सांगितलं, दुसरं काय सांगू?
येईल त्यातच समाधान आहे. काय कोण रे?
सांगाय तरी बी काय बरं मला एक सांगा, तुम्ही दोघं बी अनुभवी आहे, तुम्ही लई निवडणुका बघितल्या, हे ऐका की ह्याच्या अगोदर राजकारण आणि आताच राजकारण काय फरक वाटतोय का हो?
आपल्या मनानं जे असेल ते काही बघ.
आता जरा वेगळंच व्हायला लागलंय, पहिलं बरं होतं आता वाईट आहे, आता बरं आहे पहिलं वाईट, असं काय?
दिवसेंदिवस हे जे सगळं मला पाहिजे म्हणल्यानंतर की त्याच्यामुळं कॉम्पिटिशन सुरू आहे, एकमेकाचं एकमेकाशी रसिकेत सुरू आहे आणि त्याला रूप वेगळं आलेलं आहे ना.
बर,
पहिलं नाही नाही, असं असलं आमच्या काळात काय नव्हतं असलं.
तुमच्या काळात हे असं फोडाफोडीचं काय असलं काय होतं? बर
एकतर्फी सरळ होतं योजनावरलं कुठल्याही झालं तर.
बर, आता ही काहीतरी मध्ये सांगोल्याचं पैसे कुठं सापडलं, परत अजून काय झालं, असं चर्चा चालू आहे की ही सगळं सांगोल्याबद्दल नकारात्मक वातावरण आहे, काय वाटतंय तुम्हाला सांगोलकर म्हणून?
काय हे काय सांगण्यासारख्या गोष्टी आहेत की सांगा नकारात्मक वाटतं न वाटतं काय सांगण्यासारखं आहे का?
बर,
असं आहे, ठीक आहे.
हाय ठीक आहे. होय, थांबा की इकडे इकडे, नाव सांगा तुमचं. किती मिनिटं झाले? चालू करा ही. तरुण व्यापारी आहे, बघूया. नमस्कार हो. बोला, कसं काय इलेक्शन लागले म्हणून आलोय तुमच्याकडे, म्हणलं कुणाचा दर जादा आहे एकदा बघून घ्यावं.
बोला की. तसं काय सांगताच येणार नाही.
का हो, तुम्हाला चांगलं कळतंय की दर माहीत असते तुम्हाला,
त्याचा विषय काय नाही, काय सांगता येत नाही, सगळ्यांचे चालू आहे ना.
सगळ्यांचं चालू आहे. तर तरुण म्हणून सांगोल्याचा काय विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, काय अपेक्षा आहे?
मग आधी पाहिजे सांगोला डेव्हलपमेंट करायला पाहिजे पूर्ण सांगोला.
बर,
जसं अकलूज डेव्हलप झालं तसं सांगोला डेव्हलप व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
पण कोण तर करेल असं आहे का नाही?
आता जे अपेक्षा सगळ्यांमध्येच राहू शकते, कोणी करू शकते, पण करणारा पाहिजे ना तसा.
कोणाकडून अपेक्षा आहे? बर, कोण करेल वाटतंय?
कोणी करू शकते. आता जलामधील जे निवडून ती करायला पाहिजे. आपण असं ठेव
मग आता आतापर्यंत निवडून दिली की सगळ्याला तुम्ही,
सगळ्याला दिलं आलं नाही ना. आता तर बघायचं दुसऱ्याला द्यायचं, आता दुसऱ्याला द्यायचं, बदल करायचा.
दुसऱ्याला द्यायचं, बदल करायचा आहे. आजी आहेत, आजीला माहित आहे. होय आजी? नाही.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
किती वर्ष झालं बसता इथं?
74. मला इथं 40 वर्ष.
40 वर्ष?
होय.
लई तगडा अनुभव आहे मग तुम्हाला.
बोला की.
तर 40 वर्षात तुम्ही मग आठा 45, आठ एक आमदार, आठ एक टर्मची निवडणुका बघितल्या. काय बदल वाटतो तुम्हाला ह्या निवडणुकीत?
बघितल्या. काय बदल आता काय वाटणार, काय ज्याचं नशीब त्याचं येणार निवडून.
कोणी विकास विकास कोणी केलाय वाटतंय का? काय चांगलं झालंय, चांगलं करेल, कामं कोणी केलीत वाटतंय?
शहाजी बापू.
शहाजी बापू पहिल्यापासून. आता होईल का शहाजी बापू?
होईल होईल. 40 रुपये किलो होईल.
होईल ना? होय. काय नाही, मतदानाचा कौल जाणून घ्यायसाठी आलो होतो.
काय होय काय? काय कशाचा कौल गेलता गरिबीचा?
काय नाव सांग,
नाही, थांबा थांबा थांबा, हे नाही, नावच नाही, नाव सांगितलं गडबड होऊन बसते.
नाव तर सांगा की.
ह्या बा सर्वसामान्य माणूस धरा हे आहे.
बरं, असू द्या. हां हां, बर
हे कधी होईल? हे कधी होईल? गरीबाला अजूनही 60-70 वर्ष झाली, अजून आज काय पता नाही. आता हे बघा, काय आहे खाण्याची लायकीच आहे काय?
बर. कसं करायचं मग? काहीतरी पर्याय काढायला पाहिजे.
काय करायचं? काय पर्याय हा आहे, चांगली व्यक्तीला निवडून देणे, बस, दुसरं काय नाही.
काय आता कोण उभारल्यापैकी चांगलं वाटतंय का?
चांगलं तर कोणी नाही, सगळे मग एकाच माळ्याची म्हणे आहेत, एकाच एकाच, काय काय बदल नाही.
सगळे एकाच माळी म्हणे. होय, बदल सगळे एकाच माळाचे म्हणे म्हणून उभा राहिलेले उमेदवार.
कोण उमेदवार चांगली आहे ती, एक नंबर आहे ती. बाबासाहेब आहे ते, शहाजी बापू आहे, दीपक आबा साळुंके पाटील आहे ते.
तिरंगी आहे काय?
हां, तिरंगी लढत आहे, फर्स्ट क्लास.
कोणाचं जड होईल काय?
काय कोणतरी एक निवडून आलं तर चांगलंच आहे की.
चांगलंच आहे.
हां.